नमस्कार मित्रांनो, पेन्शन वाढीबाबत आज मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. सात हजार पाचशे रुपये पेन्शन वाढवली. पेन्शन वाढीबाबत मुख्यमंत्री काय म्हणाले बघा. राज्यातील सत्तर लाख पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये जी तुमची पेन्शन येणार आहे तर ती तुमची पेन्शन वाढवून येणार आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. परंतु फक्त याच पाच प्रकारच्या पेन्शनधारकांची पेन्शन आता वाढवण्यात आल्याचे सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुमची पेन्शन नेमकं किती वाढवल्या याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे तुम्ही राज्य सरकारची कोणतीही पेन्शन घेत असाल तर नेमकं सरकारच्या माध्यमातून तुमची पेन्शन येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये आता बघा येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात किती वाढून येणार आहे. बघा, पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पेन्शनधारकांची पेन्शन वाढीबाबत सर्वात मोठा निर्णय आज घेतलेला आहे. गेले दहा वर्षापासून जी पेन्शनधारकांची मागणी होती तर त्या मागणीमधील आता वाढ करण्यात आली आहे. तर बघा, आज राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आले आहे. त्यामुळे तुम्ही जर राज्य सरकारच्या माध्यमातून कोणती जर सरकारी पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी दिलासा देणारी बातमी आता समोर आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पेन्शनधारकांची पेन्शन जी आहे वाढीबाबत पत्रकारांनी विचारलेल्या पाच प्रश्नाचे उत्तर त्यांनी दिले आहेत. त्यामधील पहिला प्रश्न असा आहे की पेन्शनधारकांची सहा मागण्या कधी पूर्ण करणार आहात? यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं आहे. त्यामधील पहिली मागणी अशी होती की पेन्शनधारकांना वयोमानानुसार येणारा अशक्तपणा, गुडघेदुखी, डोकेदुखी व अशा प्रकारचे जे आजारपण वयाच्या साठीवर नंतर सुरू होते तर याबाबत तुम्ही मुख्यमंत्री म्हणून पेन्शनधारकांना एक ठराविक निधी द्यावा. त्या पैशातून पेन्शनधारक त्यांचा दवाखाना व्यवस्थित मोफतपणे सुरू करतील. या प्रश्नाचे सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं आहे आणि हा निधी सुद्धा लवकरच त्यांनी मंजूरसुद्धा करण्यासाठी नऊ हजार पाचशे कोटी रुपयेसुद्धा मंजूर केले आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न काय आहे बघा, गेले दहा वर्षापासून अगदी एक रुपया पण पेन्शनधारकांची पेन्शन वाढवली नाही. आता तुमच्या केंद्रात पण भाजपाचे सरकार आले आहे, भाजपाचे आणि राज्यात पण भा तुमचेच भाजपाचे सरकार आलेले आहे. त्यामुळे पेन्शनधारकांची पेन्शन तुम्ही वाढवून द्यावी. या मागणीचे उत्तर देताना मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितले आहे की यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही ऐंशी हजार कोटी रुपयांचा निधी मागवला आहे. पुढील एक ते दोन दिवसामध्ये हा निधी आमच्या तिजोरीमध्ये येईल आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येकाची वेगवेगळी पेन्शन ही वाढवण्यात येईल. म्हणजे वर्गाचे वर्ग अधिकारी वर्ग दोनचे अधिकारी वर्ग तीनचे अधिकारी वर्ग, परत ना बघा वर्ग चारचे अधिकारी, तसेच वर्ग एक दोन तीन चारचे जे जे रिटायरमेंट पेन्शनधारक आहेत त्यांची पेन्शन वाढवण्याबाबत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येकाची पेन्शन किती वाढवून मिळणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे पेन्शनधारक मित्रांनो, नेमकं तुमची पेन्शन आता येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये किती वाढवण्यात येईल याबद्दल मुख्यमंत्री साहेबांनी एक परिपत्रक काढून अर्थ विभागाला आता दिलं आहे की आणि त्या परिपत्रकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की बघा नेमकं तुमची पेन्शन जी आहे तर ती किती हजार रुपयांनी वाढवण्यात आली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे पेन्शनधारक मित्रांनो, तुम्ही जर पेन्शन वाढवण्याची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी तुमची पेन्शन किती वाढवण्यात आले याबद्दल खास रिपोर्ट आता दिलेला आहे. बघा आता झालेल्या एका बैठकीत आता सर्वांनी ते लक्ष देऊन बघायचं आहे. तर बघा आता झालेल्या एका बैठकीत हा महत्त्वपूर्ण पेन्शनधारकांसाठी घेण्यात आलेला आहे. यामधील आता चार प्रकारच्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढवून करण्याचा निर्णय अखेर मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. गेले दहा वर्षात पेन्शनमध्ये वाढ झालेली नव्हती, त्यामुळे अनेक पेन्शनधारकांच्या मागण्या होते की सुधारित पेन्शन वाढ करण्यात यावी अशी मागणी अनेक पेन्शनधारकांनी केलेली होती. त्यामुळे पेन्शन वाढीबाबत आज एक मोठा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. आजच याचे परिपत्रक देखील काढले आहे, ज्यामध्ये आता सरकारी पेन्शनधारक असतील, जसे ज्येष्ठ नागरिक असतील, अशा चार प्रकारच्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढवण्यात येणारे परिपत्रक आता आज काढले आहे. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेले आहे की कोणत्या चार प्रकारच्या पेन्शनधारकांसाठी जी पेन्शन वाढ केली जाणार आहे. यामुळे मध्ये आता बघा काय झाले, बघा ही की जे परिपत्रक आहे तर ते सविस्तरपणे परिपत्रक तुम्हाला पुढे वाचून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही पेन्शन घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आलेला आहे. त्यामुळे बघा जर पेन्शन आता किती हजार रुपयांनी वाढ करण्यात आले आहे, या परिपत्रकात नेमकं कोणाची पेन्शन किती वाढ करण्यात आलेली आहे याची सविस्तर डिटेल्स माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्य सरकारच्या माध्यमातून पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. यामध्ये आता पेन्शनधारक असे पण आहेत ज्यांना पेन्शन त्यांच्या खर्चासाठी पुरत नाही, कारण खर्च वाढलेला आहे, आजकाल महागाईसुद्धा वाढलेली आहे. हे सर्व लक्षात घेऊन मग मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या चार प्रकारचे पेन्शनधारकांची पेन्शन वाढवण्याची घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्टपणे केलेली आहे. आज याचे परिपत्रक अखेर निघाले आहे. तर बघा, त्यामुळे बघा आता तुमची पेन्शन आहे तर ती किती हजार रुपयांनी वाढवून मिळणार आहे. बघा, त्यातच अजून एक आता पेन्शनधारकांसाठी सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे, ते म्हणजे पेन्शनधारकांच्या जीवनामध्ये आता मोठा बदल होणार आहे. कारण केंद्र सरकार आता पेन्शनधारकांची पेन्शन वाढीबाबत स्वतः पाऊल उचलले. म्हणजे आता केंद्र सरकारने मुख्यमंत्र्यांना धारेवर धरले की पेन्शन का वाढवून देत नाही, तर अशा प्रकारे आता धारेवर धरलं आहे. त्यामुळे अनेक पेन्शनधारकांच्या बघा मागण्या आता पूर्ण होणार आहे. कालच्या परिपत्रकात कोणकोणाची पेन्शन आता किती वाढवण्यात आली आहे हे सर्व डिटेल्समध्ये सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही माध्यमातून जर सरकारी पेन्शन घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आलेला आहे. मग आता कोणकोणत्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढवण्यात येणार आहे तर बघा, आणि जी पेन्शन किती हजार रुपयांनी तुम्हाला वाढ केली जाणार आहे आणि ती पेन्शन कोणत्या तारखेपासून तुम्हाला वाढवून तुमच्या बँकेमध्ये मिळणार आहे, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही सविस्तरपणे समजून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. पुढील महिन्यामध्ये तुमच्या कोणकोणत्या मागण्या राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण करणार आहेत नक्की तुम्ही बघायचं आहे. तर बघा, तसेच तुमची पेन्शन किती हजार रुपयांनी वाढवण्यात आली आहे याबाबत परिपत्रकात नेमकं काय सांगण्यात आलं आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगते. सरकारी पेन्शन घेत असाल तर आनंदाची बातमी तुमच्यासाठी आली आहे, कारण या नवीन आलेल्या परिपत्रकामध्ये आता बघा वेगवेगळ्या चार ते पाच प्रकारच्या पेन्शनधारकांची पेन्शन मध्ये वाढ करण्यात आली आहे. यामध्ये आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला किती टक्के पेन्शन तुमची वाढ केली जाणार आहे सर्वांनी लक्ष द्या. बघा, तुमची पेन्शन जी आहे तर ती म्हणजे येत्या तीस तारखेपासून पेन्शन वाढ करण्यात येणार आहे. तर आता या परिपत्रकात काय सांगितले की कोणत्या चार प्रकारच्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढ करण्यात आली आहे याबाबत आज एका पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारलं की बघा, राज्यातील सरकारी पेन्शनधारकांसाठी पेन्शन वाढीबाबत तुमचा विचार नेमका काय आहे, यावर मुख्यमंत्र्यांनी सरळ सांगून टाकले की येणाऱ्या तीस तारखेपासून पेन्शनमध्ये वाढ होईल. या चार प्रकारच्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढ करण्यात येणार आहे. तर त्यामुळे सविस्तर आपण जाणून घेऊया की तुमची पेन्शन किती हजारांनी निवडणार आहे. बघा मित्रांनो, तुम्ही कोणत्याही माध्यमातून जर सरकारी पेन्शन घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आता महत्त्वाचा असणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. महाराष्ट्र राज्यपत्रित अधिकारी महासंघ या संघटनेचे पेन्शन वाढीबाबत आता सर्वात मोठा समावेश आहे. या संघटनेचं कार्य महत्त्वाचं आहे. याबाबत दोन दिवसाच्या पाठीमागे अत्यंत महत्त्वाची बैठक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी पार पडलेली होती. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा सुद्धा करण्यात आली आहे. शंभर टक्के शंभर वर्ष इतकी किंवा त्याहून अधिक वय असणाऱ्या शंभर टक्के निवृत्ती वेतन वाढ होणार आहे. त्यानंतर पंच्याण्णव ते शंभर वर्ष असणाऱ्यांना पन्नास टक्के निवृत्ती वेतन वाढ होणार आहे. नव्वद ते पंच्याण्णव वर्ष असणाऱ्यांना चाळीस टक्के निवृत्ती वेतन वाढ होणार आहे. पंच्याऐंशी ते नव्वद वर्ष वय असणाऱ्यांना तीस टक्के निवृत्ती वेतन वाढ होणार आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष वय असणाऱ्यांना बघा किती होणार आहे, असणाऱ्या वीस टक्के निवृत्ती वेतन वाढ होणार आहे. सत्तर ते ऐंशी वय वर्ष असणाऱ्यांना पंधरा टक्के निवृत्ती वेतन वाढ होणार आहे आणि साठ ते सत्तर वय असणाऱ्या नागरिकांना दहा टक्के निवृत्ती वेतनामध्ये वाढ होणार आहे. बऱ्याच काळापासून चर्चेचा मुद्दा ठरलेल्या पेन्शन प्रश्नावर आता तोडगा मिळायचं पाहायला मिळत आहे. तर बघा मित्रांनो, पेन्शन वाढीबाबत सरकार आता पूर्णपणे जागं झाले तर पाहायला मिळते. त्यामुळे लवकरच आता ही जी टक्केवारी सांगितली आहे इतकी पेन्शन वाढण्याची शक्यता असल्याचे सूत्राकडून बोललेले जात आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना अगदी मोजक्या दिवसामध्ये दिलासा देण्याची दाट शक्यता आहे या ठिकाणी वर्तवण्यात आलेले आहे. बघा, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेड मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.